जगाचं एक नंबरचं नेतृत्व होणारं मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून तुम्ही आम्ही आज हा चांगला विचार पुढे आणलेला आहे. मोदी साहेबांचे विचार आज भारताला नाही तर जगाला पटले आणि महासत्ता होण्याच्या मार्गावर भारत आज मजबूत होत आहे. 2047चं ध्येय ठेवून मोदी साहेबांनी आपल्या पुढं आव्हान उभं केलेलं आहे की तुम्ही अगली बार 400 पार हा नारा देऊन एक खऱ्या अर्थाने आपल्याला सुद्धा हा संदेश दिलाय की त्यामध्ये भिवंडीचे खासदार कपिल पाटील साहेब हे सुद्धा महायुतीचे उमेदवार म्हणून निवडून आले पाहिजेत. हाच खऱ्या अर्थाने आपल्याला संदेश तुम्हा आम्हाला सगळ्यांना देऊन आपल्याला या निवडणुकीमध्ये वेगळ्या विचारातून काम करायचे. निश्चितपणे विकासाच्या बाबतीमध्ये तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे, आम्ही सगळी मंडळी तालुक्याच्या विकासाला कुठं कमी पडत नाही. लागणारा निधी आज तुम्हाही सगळ्यांना कल्पना आहे. मला वाटतंय भाऊ, मला वाटतं महाराष्ट्रात सगळ्यात जास्त निधी माझ्या मतदारसंघात आहे. मग तो रस्त्यांचा असेल, वेगवेगळे प्रकल्प असतील. मग आता आपलं नॅशनल हायवेचं काम सुद्धा आपण चांगल्या पद्धतीने सुरू झालंय. रेल्वेच्या बाबतीत सुद्धा आपण एकदा जी जत्रा भरली ती शासकीय योजनेची, त्याच टायमाला आपण आश्वासन मुरबाडकरांना दिलं होतं की राज्याचा हिस्सा आम्ही तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही आणि तो या राज्याच्या अर्थमंत्र्यांनी आणि आपण आणि मुख्यमंत्र्यांनी त्या संपूर्ण रेल्वेचा हिस्सा जो आहे आपला राज्याचा, तो तातडीने अर्थसंकल्पात घेऊन एक मुरबाडकरांच्यावर खूप मोठी चांगली देणगी आपण आमच्यावर दिलेली आहे. आमचं स्वप्न आहे ते. आम्हाला या स्वप्नामधून निश्चितपणे बाहेर काढण्याचं काम आपण करता, आपल्या सरकारने चालवलंय आणि निश्चितपणे ते मार्गी लागतंय, त्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. त्याचबरोबर माळशेज घाटातला एक महत्वाचा प्रकल्प आमचा काचेचा स्कायवॉक, या अर्थसंकल्पामध्ये अर्थमंत्र्यांनी आणि आपण आणि मुख्यमंत्र्यांनी 266 कोटी रुपयाला त्याला मान्यता देऊन खूप मोठं काम, जगाच्या नकाशावर येणारं काम या मुरबाडच्या माळशेज घाटातलं होतंय. मला मनापासून आपलं अभिनंदन केलं पाहिजे. असे नाविन्यपूर्ण प्रकल्प देण्यामध्ये खूप मोठा आपण सहभाग आम्हाला दिलेला आहे, आमच्या मुरबाडकरांना न्याय दिलेला आहे. भाऊ, सगळ्यात महत्वाचा, मी ज्यावेळेला आमदार झालो मुरबाडचा, बारवी धरण होतच नव्हतं. बारवी धरणाची परिस्थिती अशी होती की आमच्या त्या गावामध्ये कोणी मुली द्यायला सुद्धा तयार नव्हतं. आमची घरं धड होत नव्हती, आमच्या प्रकल्पग्रस्तांचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये अडचणीला सामोरं जात होतं. आपण मुख्यमंत्री झालात, आपल्या पुढं प्रस्ताव दिला आणि आपण तत्वता तसाच्या तसा मान्य केला. 1204 कुटुंबांना नोकरी द्यायचं आश्वासन नाही, त्यापैकी 419 लोकांना आज शासकीय नोकरी देऊन भारतातला इतिहास घडवण्याचं काम आपल्या नेतृत्वामुळे झालं, याचा मला सांगण्याला अभिमान वाटेल. हे खूप अवघड काम होतं आणि त्याचमुळं बारवी धरण झालं. आणि भाऊ, बारवी धरण जर झालं नसतं तर पाण्याची परिस्थिती ठाणे जिल्ह्याला खूप मोठ्या अवघड होती. केवळ मुरबाडकरांची ही देणगी आपण पूर्ण केली आणि आम्हाला खऱ्या अर्थाने दिलासा दिला. एक वेगळ्या विचारातून तुमचं नेतृत्व आम्ही पाहतोय. एक झपाटलेला काम कसं करावं हे सतत तुम्ही आम्हाला शिकवलंय आणि त्या माध्यमातून या मुरबाड मतदारसंघाचा कायापालट करण्यामध्ये, मग बदलापूरचा असेल, कल्याण ग्रामीणचा असेल, बदलापूरची मेट्रो असेल किंवा बदलापूरचे इतर प्रकल्प असतील, ते सुद्धा कार्यान्वित करण्यासाठी आपण नेहमीच सहकार्य करून प्राधान्य दिलं आणि त्याला दिशा मिळते, हे तुम्हा आम्हाला सगळ्यांना त्याची जाण आहे. कोणत्याही माध्यमातून निधी मागितल्यानंतर आपण कधी कमी पडत नाही आणि आपल्याला तो दिशा देतो आणि निश्चितपणे एक वेगळ्या विचारातून मुरबाडचा विकास घडतो. या निवडणुकीमध्ये निश्चितपणे मुरबाडचा मागच्या टायमापेक्षा जास्त लीड आमच्या मुरबाडमधून मिळेल, त्याचा मला 100% विश्वास आहे. कारण कोणी काहीतरी झालं असेल तरी पक्ष महत्वाचा, मोदी साहेबांचं नेतृत्व महत्वाचं आणि तुमच्या नेतृत्वाने आम्ही सारखे घडलेलो आहोत, त्याला निश्चितपणे दिशा देण्याचं काम आम्ही सगळी मंडळी करतो आणि केल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारचा विश्वास तुम्हाला मी सगळ्यांच्या वतीने देतोय. कोणीतरी हल्ली काय खूप मोठ्या प्रमाणामध्ये हल्ली व्हॉट्सअपवर खूप चालतंय, रोज एक माझ्या नावाने कुठला तरी मेसेज काढला जातो. कधी सांगतात कपिल पाटलांना मंत्री करण्यासाठी आणि मी मंत्री होणारच, मलाही काही त्याचे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या, मला ते सगळे काय माझ्या लक्षात पण नाही, पण रोज एक माझ्या नावाने कोणीतरी हे करतंय आणि मग जातीच्या नावाने कुठे त्याला रंग दिलं जातंय. खरं म्हणजे भाऊ, कधीही मी आजपर्यंत माझ्या तोंडातून शब्द काढलेला नाही का मला मंत्री करा. स्वाभिमानाने राहणारा मी कार्यकर्ता आहे, मला कधी असला वाटलं नाही. तुम्ही विकासाला जेवढा निधी देता मला, तुम्ही माझी जेवढी कामं करता, मंत्र्यांच्या पेक्षा खूप चांगल्या पद्धतीने मान सन्मान जर मिळत असेल तर मंत्रीपद हे नगण्य आहे. मी स्वाभिमानी आहे आणि स्वाभिमानी म्हणूनच काम करेल आणि तो पक्षाचं काम तुमच्या नेतृत्वाखाली केल्याशिवाय राहणार नाही. कुठेही कोणी काही सांगत असेल, जातीच्या नावाने मतं मागितले असते ना, तर माझं राजकारण सुरूच झालं नसतं. मी या तालुक्यातून प्रकल्पग्रस्त म्हणून बाहेर गेलो आणि ज्या भागात गेलो त्या भागामध्ये आगरी समाज जास्त होता.
आगरी समाजाने त्या भागातल्या मला आमदार केलं, जिल्हा परिषद अध्यक्ष केलं, सभापती केलं, सरपंच केलं. जातीच्या नावाने जर झालो असतो तर मला तिथं आमदार केला नसता, अध्यक्ष झालो नसतो आणि कुठलंच काय विचार नसता. शेवटी या गोष्टी जाती राजकारणामध्ये आणून चालत नाही. आणि म्हणून कोणीतरी येऊन आपल्याला सांगत असेल, कोणी काही अशा प्रकारचे मेसेज टाकत असतील तर एवढा दुबळा कुणबी समाज नाही. निश्चितपणे ताकदवान कुणबी समाज आहे, पण तो विचारी आहे आणि विचारी कुणबी समाज कधी दिशाभूल केलेला या अशा प्रकारच्या गोष्टींना कधी प्राधान्य देत नाही. शेवटी आम्हाला विकास हवा, आम्हाला विकासाची दिशा हवी. ती दिशा मिळण्यासाठी आम्हाला आमचं नेतृत्व दिल्लीमध्ये सुद्धा कणखर असावं आणि कपिल पाटलांच्या रूपाने ते आम्हाला मिळालेलं आहे. त्याच नेतृत्वावर आम्ही सगळे मंडळी आमच्या मतदारसंघामधलं चांगल्या प्रकारचं काम होईल याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. जातीपातीच्या नावाने नको तर ती विकासाच्या नावाने मतं मागायला शिकलं पाहिजे. केवळ जातीवर जर आपण कधी प्रसंग आला तर आपल्याला जात उपयोगाला येत नाही, तर आपल्याला विकास उपयोगाला येतोय. या सगळ्या चांगल्या विचाराच्या गोष्टी जर आपण मनात ठेवल्या तर मला वाटतंय विश्वासाने विकास होईलच होईल, पण नेतृत्व सुद्धा आपलं आपल्या बरोबरीने चांगली ताकद आपल्याला देईल आणि त्याचा फायदा आज आपल्याला नाही तर देशाला होतो. देश महत्वाचा आहे, आपण महत्वाचे नाही. देश चांगला राहील, देशाच्या हातातली सूत्र जी आहेत ती चांगल्या नेतृत्वाच्या हातामध्ये ठेवायची असतील तर निश्चितपणे मोदी साहेबांच्या शिवाय पर्याय नाही. समोर आहे काय? खरं म्हणजे कोणी नुसत्या अफवा आणतात आणि सांगतात आता 400 होणार नाही, या राज्यात होणार नाही, त्या नाही. मला तर वाटतंय 400 पेक्षा जास्त जागा येतील आणि निश्चितपणे मोदी साहेबांचं नेतृत्व हे वेगळ्या विचारातून घडलं जाईल, त्यात कुठल्याही प्रकारची अडचण राहणार नाही असा मला स्वतःला विश्वास आहे. आणि मुरबाड किंवा भिवंडी मतदारसंघामध्ये किती कोणी वल्गना केल्या तरी सुद्धा कपिल पाटलांना भरघोस मतं इथं मिळतील, त्याच्यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. पण काही काही लोकांना रोज तेच काम असते, रोज तेच काम असते. उठतात आणि व्हॉट्सअपला सांगतात काही असं झालं. ज्याची कुवत नाही, ज्याची अवकात नाही त्यांना हे सुचतंय. आपण ताकदवान कार्यकर्ते आहात, आपण ताकदवान विचारी लोक आहात. कुठल्याही अशा भूलतापांना बळी न पडता कपिल पाटलांच्या मागे खंबीरपणे आपण सगळ्यांनी उभं राहूया आणि या देशाचं नेतृत्व मजबूत करूया. ज्या विकासाची दिशा आपल्या मतदारसंघाला दिली, मला वाटतं पहिल्यांदा आपण मुख्यमंत्री म्हणून सगळ्यात जास्त फेऱ्या माझ्या मुरबाड मतदारसंघात मारल्यात. कधी एवढे मुख्यमंत्री आमच्या वाट्याला आलेच नव्हते आणि आले त्या टायमाला तुम्ही खाली हात कधीच आले नाही. काही ना काहीतरी इथंशी देऊन गेले आणि एक दिशा बदलली. चांगल्या विचारातून तुमचं नेतृत्व आम्हाला मिळालंय, त्याच नेतृत्वाला आम्ही सलाम करून कपिल पाटलांच्या बरोबर खांद्याला खांदा लावून सगळेजण काम करतील. राहिले दिवस 5चा, या 5-6 दिवसामध्ये सगळ्यांनी आपल्या बूथची पहिले तयारी केली पाहिजे. प्रचाराच्या बरोबर सगळ्यात अगोदर बूथ आपला मजबूत केला पाहिजे आणि त्या बूथावर बसणाऱ्या माणसांनी आपली बाहेर गेलेली मतं किती आहेत याचा अभ्यास करायला पाहिजे. खूप काही मतं बाहेर जातात आणि निश्चित शहरी भागात गेलेल्या मतदारांना आपल्याला आणलं पाहिजे आणि आपल्या पोलिंगचा सगळ्यात जास्त टक्केवारीमध्ये आपण पुढे झालं पाहिजे, कारण शहरी भागातलं मतदान यावेळेला कमी होईल. सुट्ट्या असल्यामुळं खूप लोक बाहेर जातील, पण ग्रामीण भागामध्ये 80% पर्यंत आपण मजल मारली पाहिजे, तर खऱ्या अर्थाने आपला मुरबाडचा रिझल्ट चांगल्या पद्धतीने राहील असा विश्वास तुमच्याकडून मी भाऊंना देतोय. आपल्या सगळ्यांना विनंती करतोय, कोणाच्याही भूलथापांना बली न पडता आपण महायुतीचे उमेदवार, आम्ही सगळेच खांद्याला खांदा लावून काम करतोय, अजूनही त्याला ताकद लावूया आणि विजयी करण्यामध्ये आपला सगळ्या सिंहाचा वाटा असू द्या, हीच विनंती करतो आणि थांबतो. खरं म्हणजे भाऊ, आज योग कसा आहे बघा, तुमच्या नावातच देवेंद्र आहे आणि पाऊस घेऊनच तुम्ही आलात. ही घाण साफ होऊन गेली, त्यामुळे स्वच्छ वातावरण झालंय. बिना पंख्याने सुद्धा आम्हाला आता बसता येईल, एवढं शांतता करून चाललात तुम्ही. त्यामुळं नक्कीच ही शांतता कायमस्वरूपी राहावी हाच विश्वास व्यक्त करतो आणि आपले आभार मान थांबतो. जय हिंद.